नमस्कार. नैसर्गिक आपत्तींवरील आपल्या विशेष चर्चेत तुमचं स्वागत आहे. आज आपण निसर्गाच्या काही अत्यंत शक्तिशाली रूपांबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, अशा घटना ज्या कधीकधी खूप विनाशकारी ठरू शकतात.
बरोबर.
आपल्याकडे यावर सविस्तर माहिती देणारे काही अभ्यासपूर्ण स्रोत आहेत. म्हणजे यात ढगफुटी, पूर, वीज पडणं.
हो, ज्वालामुखी, त्सुनामी आणि वादळ यांचाही समावेश आहे.
अगदी. तर आपला उद्देश हा आहे की या घटना कशा घडतात, त्यांचे परिणाम काय असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा वेळी आपण स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं.
हो, ही माहिती खूप महत्वाची आहे.
चला तर मग सुरुवात करूया ढगफुटीने. हे नावच असं आहे की थोडी भीती वाटते. काय असतं नक्की हे?
ढगफुटी अम ही खूप म्हणजे खूप तीव्र पर्जन्यवृष्टीची घटना आहे, पण ती खूप स्थानिक असते, म्हणजे एका छोट्या भागापुरती.
अच्छा, म्हणजे नेमकं काय होतं?
असं आहे की कधीकधी जमिनीलगतचं तापमान खूप वाढतं, मग वरून जो पाऊस पडतो ना, तो जमिनीवर पोचण्याआधीच त्याची वाफ होते.
अरे वा, फोन परत ढगात जाते?
हो, बरोबर. आणि मग ढगांमध्ये त्या वाफेचं प्रमाण खूप जास्त होतं, मग एकदम जलद सांद्रीभवन होतं, म्हणजे वाफेचं परत पाणी होतं आणि अचानक त्या एका छोट्याशा भागावर इतका जोरदार पाऊस कोसळतो.
किती जोरदार!
म्हणजे एका तासात शंभर मिलीमीटर किंवा कधीकधी त्याहूनही जास्त. यालाच ढगफुटी म्हणतात.
बापरे, शंभर मिलीमीटर एका तासात! हे तर कल्पना करणंही कठीण आहे. याचे परिणाम मग खूपच गंभीर असणार.
हो, नक्कीच. उदाहरणं आहेत आपल्याकडे. सहा ऑगस्ट दोन हजार दहाला लेह लडाखमध्ये झाली होती ढगफुटी.
हो, ऐकलं होतं.
आणि त्याआधी आपल्याला आठवत असेल, सव्वीस जुलै दोन हजार पाचला मुंबईत.
हो हो, मुंबई. ती घटना तर कोणीच विसरू शकत नाही.
अगदी. त्या दिवशी मुंबईत फक्त आठ ते दहा तासात जवळपास साडेनऊशे मिलीमीटर पाऊस झाला होता.
साडेनऊशे मिलीमीटर म्हणजे जवळपास तीन फूट.
हो, अख्खी मुंबई पाण्याखाली गेली होती अक्षरशः. म्हणजे या घटनांवरून ढगफुटी किती तीव्र असू शकते याचा अंदाज येतो.
म्हणूनच म्हणतात वाटतं की जोरदार पाऊस पडत असेल तर डोंगराच्या पायथ्याशी थांबू नये, कारण कधीही पाण्याचा लोंढा येऊ शकतो.
हो, किंवा भूस्खलन पण होऊ शकतं, मातीचा ढिगारा खाली येऊ शकतो.
बरोबर. आणि याच मुद्द्यावरून आपण पुढच्या आपत्तीकडे वळूया, जी पावसाळ्याशी संबंधित आहे, पूर.
पूर. हो, पूर ही आपल्याला थोडी जास्त परिचयाची आपत्ती आहे. नदीचं पाणी जेव्हा धोका पातळी ओलांडून आजूबाजूला पसरतं,
तेव्हा पूर येतो. त्याचे परिणाम पण आपल्याला माहिती आहेत. घरं, शेती, जनावरं, खूप नुकसान होतं, जीवितहानी पण होते.
हो ना, पण या पुरांचे परिणाम कमी करण्यासाठी किंवा ते टाळण्यासाठी काही उपाय नक्कीच करता येतात.
काय उपाय आहेत? म्हणजे काय करू शकतो आपण?
हम्म, काही लगेच करण्यासारखे उपाय असतात, काही दीर्घकालीन, जसं की डोंगराळ भागात लहान धरणं बांधणं, याने पाण्याचा वेग कमी होतो.
ओके.
मग सपाट प्रदेशात पाझर तलाव बांधणं, याने पाणी जमिनीत मुरतं, भूजल पातळी वाढते. कधीकधी नदीचं पात्र सरळ करतात, रुंद करतात, म्हणजे पाणी लवकर वाहून जातं.
आणि झाडं झाडं लावण्याचा फायदा होतो.
खूप. जंगलतोड थांबवणं आणि नवीन झाडं लावणं हे तर खूपच महत्वाचं आहे. झाडं माती धरून ठेवतात, पाण्याचा प्रवाह अडवतात.
म्हणजे बरेच संरचनात्मक उपाय आहेत.
हो, आणि नद्या जोडण्याचे प्रकल्प पण आहेत, जे पूर नियंत्रणासाठी मदत करू शकतात. खरं तर ह्याचसाठी भारत सरकारने एकोणीसशे शहात्तरमध्येच राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना केली होती.
अच्छा, एकोणीसशे शहात्तरमध्ये.
हो, आणि हा आयोग राष्ट्रीय स्तरापासून गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणाचं नियोजन करतो. त्यामुळे धोका ओळखायला आणि वेळीच उपाय करायला मदत होते. बरंच नुकसान टाळता येतं.
हे महत्वाचं आहे. आता पूर आणि पावसाळ्याशी संबंधित आणखीन एक गोष्टी म्हणजे वीज पडणं. आकाशात विजा चमकतात, कधीकधी जमिनीवर पडतात. हे नेमकं कसं होतं?
वीज ही खरं तर वातावरणातली एक मोठी इलेक्ट्रिकल डिस्चार्ज प्रक्रिया आहे. ढगांमध्ये खूप मोठा विद्युत भार, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज तयार होतो.
ढगांमध्ये आणि ढग व जमिनीमध्ये पण?
हो, ढगांमध्ये, दोन ढगांमध्ये किंवा ढग आणि जमिनीमध्ये. जेव्हा हा भार खूप वाढतो तेव्हा तो डिस्चार्ज होतो, म्हणजे वाहून जातो, आणि तो प्रवाह आपल्याला वीज म्हणून दिसतो.
आणि त्या विजेबद्दल काही म्हणजे अ, थक्क करणाऱ्या गोष्टी आहेत का?
आहेत ना. एक गोष्ट म्हणजे विजेचं तापमान. ते सूर्याच्या पृष्ठभागाच्या तापमानापेक्षाही जास्त असू शकतं.
काय सांगताय? सूर्यापेक्षा जास्त?
हो, म्हणूनच तर तिच्या मार्गातली हवा इतक्या प्रचंड दाबाने आणि वेगाने प्रसरण पावते की तो गडगडाटाचा मोठा आवाज येतो.
अच्छा, म्हणजे आवाज त्या प्रचंड तापमानामुळे येतो.
अगदी. आणि दुसरी गोष्ट, बहुतेक विजा म्हणजे सुमारे पंच्याण्णव टक्के या आकाशातच असतात, एका ढगातून दुसऱ्या ढगात किंवा एकाच ढगात.
फक्त पाच टक्के जमिनीवर येतात.
हो, पण त्या पाच टक्के सुद्धा धोकादायक ठरू शकतात. जगात असं म्हणतात की दर सेकंदाला साधारण चाळीस विजा चमकत असतील.
चाळीस विजा दर सेकंदाला. आणि असंही म्हणतात की वीज जास्त करून मोकळ्या जागे पडते. पण मग उंच झाडाखाली किंवा टॉवरजवळ अपघात का होतात?
हां, हा चांगला प्रश्न आहे. वीज जमिनीकडे यायला सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग शोधते. त्यामुळे मोकळ्या मैदानात ती थेट जमिनीवर येते.
ओके.
विजेला जमिनीपर्यंत पोचायला अजून जवळचा मार्ग देतात, म्हणून मग वीज तिकडे आकर्षित होते आणि तिथे अपघात होण्याची शक्यता वाढते.
समजलं. मग अशा वेळी म्हणजे वादळी पाऊस आणि विजा चमकत असतील तर काय काळजी घ्यायची, काय करायचं आणि काय नाही करायचं?
सगळ्यात महत्त्वाचं, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. पक्कं घर किंवा इमारत सगळ्यात सुरक्षित.
आणि बाहेर असू तर?
बाहेर असाल तर मोकळं मैदान टाळा. उंच झाडाखाली थांबू नका. विजेचे खांब, टेलिफोनचे खांब, टावर यांपासून दूर राहा.
आणि पाणी पाण्याजवळ थांबू नये म्हणतात.
अजिबात नाही. नदी, तलाव, समुद्रात असाल तर पटकन बाहेर या. शेतात असाल तर बांधावर किंवा तारेच्या कुंपणाला टेकू नका.
आणि गाडी वगैरे असू तर, म्हणजे बाईक, सायकल?
तात्काळ उतरून सुरक्षित जागी जा. ट्रॅक्टर किंवा बोट पण सुरक्षित नाही. एकाच ठिकाणी खूप लोकांनी जमू नका. थोडा अंतर ठेवा, साधारण पंधरा फूट.
घरात असताना काय?
घरात असाल तर प्लग लावलेली उपकरणं वापरू नका. टीव्ही, कॉम्प्युटर बंद ठेवा. लँडलाईन फोन वापरू नका. मोबाईल ठीक आहे, पण चार्जिंगला नसेल तर उत्तम.
म्हणजे विजेपासून पूर्णपणे सुरक्षित राहायचं.
हो, पाय गुडघ्यात दुमडून तळव्यांवर बसावं असंही सांगतात, जर मोकळ्या जागी असाल आणि आश्रय नसेल तर. कोरडं लाकूड, प्लॅस्टिक शीट किंवा गोणपाटावर बसावं आणि उंच इमारतींवर वीज सुरक्षक यंत्रणा आहे का हे तपासावं. नसेल तर बसवून घ्यावी.
ही खूप उपयोगी माहिती आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही N D M A dot G O V dot in चा उल्लेख केलात.
हो, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची वेबसाईट आहे ती.
छान. आता वातावरणातून आपण भूगर्भाकडे वळूया. ज्वालामुखी ही पण एक नैसर्गिक आपत्ती आहे.
हं. हो.
काय आहे नक्की ज्वालामुखी?
ज्वालामुखी म्हणजे अ, पृथ्वीच्या पोटातून म्हणजे भूगर्भातून तप्त पदार्थ बाहेर येण्याचा मार्ग. हे पदार्थ म्हणजे वितळलेला खडक, ज्याला मॅग्मा म्हणतात, राख आणि वायू. हे भूकवचाला भेग पाडून किंवा छिद्रातून बाहेर येतात.
आणि बाहेर आल्यावर त्याला लाव्हा म्हणतात, बरोबर?
बरोबर. हा लाव्हा आणि राख जमिनीवर साठून डोंगर किंवा टेकड्या तयार होतात. ज्वालामुखी जमिनीवर पण येतात आणि समुद्राचा तळाशी पण.
समुद्रात पण?
हो, समुद्रातल्या ज्वालामुखींमुळे तर अनेक बेटं तयार झाली आहेत.
म्हणजे ज्वालामुखी फक्त विनाश नाही, तर काहीतरी नवीन पण तयार करतात. पण त्यांचे वाईट परिणाम काय?
उद्रेकाच्या वेळी परिणाम खूप गंभीर असू शकतात. लावाचा प्रवाह जिथून जाईल तिथलं सगळं जाळून टाकतं. जंगलं, घरं, गावांच्या गाव त्याखाली गाडली जाऊ शकतात.
अरे देवा!
गरम चिखल पण बाहेर येतो. हवेत फेकल्या गेलेल्या राखेमुळे आणि विषारी वायूंमुळे, जसं की सल्फर डायऑक्साईड, वातावरण प्रदूषित होतं, श्वसनाचे त्रास होतात.
आणि त्याचा हवामानावर पण परिणाम होतो.
हो, काही वेळा ज्वालामुखीमुळे स्थानिक पाऊस पडतो, गरम वायूंमुळे तापमान वाढतं.
या उद्रेकांचा काही अंदाज वगैरे लावता येतो का? म्हणजे ते कधी होणार हे कळतं?
पूर्णपणे अचूक अंदाज लावणं कठीण आहे आणि उद्रेक थांबवणं तर शक्यच नाही. पण विज्ञान खूप प्रगत झालंय. भूगर्भातल्या हालचाली, जमिनीला बसणारे छोटे हादरे, बाहेर पडणारे वायू यांचं सतत निरीक्षण केलं जातं.
अच्छा.
त्यावरून उद्रेकाची शक्यता आहे असं काहीसं कळू शकतं. मग लोकांना वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवता येतं, आपत्कालीन व्यवस्थापन करता येतं.
म्हणजे जीवितहानी टाळता येते बऱ्याच प्रमाणात.
हो.
आता भूगर्भातल्या हालचालींमुळे होणारी अजून एक मोठी आपत्ती म्हणजे Tsunami.
हे नाव ऐकलं की दोन हजार चारच्या त्या भयंकर घटनेची आठवण येते. कशी तयार होते त्सुनामी?
त्सुनामी हा जापानी शब्द आहे. त्याचा अर्थ आहे बंदरातली लाट, हार्बर वेव्ह. समुद्राच्या तळाशी जेव्हा मोठा भूकंप होतो किंवा ज्वालामुखीचा उद्रेक होतो.
म्हणजे भूकंपासारख्या घटनांमुळे.
हो, तेव्हा समुद्राच्या तळाचा भाग अचानक वर उचलला जातो किंवा खाली खचतो. यामुळं प्रचंड प्रमाणात समुद्राचं पाणी जागेवरून हलतं आणि मोठी ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा मग लाटांच्या रूपात समुद्रात सगळीकडे पसरते. याच लाटा म्हणजे त्सुनामी.
या लाटा नेहमीच्या लाटांपेक्षा वेगळ्या असतात का?
हो, खूप वेगळ्या. खोल समुद्रात असताना त्यांची उंची कमी असते, कदाचित मीटरभरच. पण त्यांचा वेग किती?
तो प्रचंड असतो.
ताशी आठशे ते नऊशे किलोमीटर, एखाद्या जेट विमानाएवढा. त्यामुळं खोल समुद्रात त्या जाणवत पण नाहीत.
आठशे नऊशे किलोमीटर प्रति तास?
हो, पण गंमत पुढे आहे. जशा या लाटा किनाऱ्याजवळ येतात, जिथे पाणी उथळ असतं, तसा त्यांचा वेग कमी होतो, पण त्यांची सगळी ऊर्जा त्यांच्या उंचीत रूपांतरित होते.
म्हणजे किनाऱ्यावर त्या खूप उंच होतात.
खूप. त्यांची उंची तीस मीटर म्हणजे साधारण शंभर फूट किंवा त्याहूनही जास्त होऊ शकते आणि त्या प्रचंड ताकदीने किनाऱ्यावर आदळतात.
शंभर फूट उंच लाट, कल्पनाच करवत नाही. मग त्याचे परिणाम तर खूपच विनाशकारी असणार.
नक्कीच. इमारती, घरं, पूल, झाडं, जे काही मार्गात येईल ते सगळं उद्ध्वस्त होतं. प्रचंड जीवित आणि वित्तहानी होते.
किनाऱ्याचं स्वरूप पण बदलत असेल.
पूर्णपणे. मूळ जमीन खरवडून निघते, काही ठिकाणी दलदल तयार होते. किनाऱ्यावरचे व्यवसाय जसे मासेमारी, पर्यटन हे पूर्णपणे ठप्प होतात. बंदरांचं नुकसान होतं, जनजीवन विस्कळीत होतं.
यापासून वाचण्यासाठी काही मार्ग आहे? म्हणजे इतक्या वेगाने येणाऱ्या लाटेची सूचना मिळू शकते का?
इथेच तंत्रज्ञान मदतीला येतं. समुद्राच्या तळाशी भूकंप झाला की लगेच जगभरातल्या भूकंपमापन केंद्रांना ते कळतं.
अच्छा.
मग त्सुनामीचा धोका आहे का हे बघण्यासाठी समुद्रात खास बोईज बसवलेले आहेत, जे पाण्याच्या पातळीवर लक्ष ठेवतात. उपग्रहांमार्फत पण यावर लक्ष ठेवलं जातं.
आणि या माहितीवरून इशारा दिला जातो?
हो, धोक्याचा इशारा मिळाला की किनाऱ्याजवळच्या लोकांना तात्काळ सुरक्षित उंच ठिकाणी हलवता येतं. यात प्रत्येक क्षण महत्वाचा असतो.
म्हणजे वेळीच मिळालेली सूचना जीव वाचवू शकते.
अगदी.
आता आपण आपल्या शेवटच्या नैसर्गिक आपत्तीकडे येऊया, वादळ. वादळ कशी तयार होतात, त्याचे परिणाम काय हे आपण साधारणपणे जाणतो. पण वादळात सापडलोच तर स्वतःला कसं वाचवायचं?
वादळं म्हणजे काय तर जोरदार वारे, मुसळधार पाऊस. कधीकधी समुद्रकिनारी असाल तर लाटा पण खूप मोठ्या येतात, ज्याला स्टॉर्म सर्ज म्हणतात.
मग काय काळजी घ्यायची?
सगळ्यात पहिल्या म्हणजे आपल्या घराच्या आजूबाजूला धोकादायक वाटणारी झाडं किंवा मोठ्या फांद्या असतील तर त्या पावसाळ्याआधी छाटून घ्याव्यात, म्हणजे त्या वादळात पडून नुकसान करणार नाहीत.
ठीक आहे. आणि ऐन वादळात?
बाहेर असाल तर अजिबात थांबू नका. पटकन एखाद्या मजबूत पक्क्या इमारतीत आश्रय घ्या.
आणि घरापासून दूर असू तर?
तर आपल्या घरच्यांना किंवा मित्रांना कळवा की तुम्ही नक्की कुठे आहात, सुरक्षित आहात की नाही.
आणि घरात असताना?
घरात असाल तर खिडक्या दारं नीट बंद करा.
गॅस रेग्युलेटर बंद करणं चांगलं. गरज वाटली तर मेन स्विच पण बंद करा विजेचा.
फोन वगैरे वापरावा का?
विजेच्या कडकडाटात लँडलाईन फोन वापरू नका. मोबाईल वापरा, इतरांना सावध करण्यासाठी किंवा मदतीसाठी, पण तोही जपून.
आणि इतरांना मदत करणं.
हो, हे खूप महत्वाचं आहे. आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, खास करून वृद्ध किंवा लहान मुलं असतील तर त्यांना मदत करा. कुणाला निवारा हवा असेल तर आपल्या घरी आश्रय द्या. आपत्कालीन परिस्थितीत एकमेकांना आधार देणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. वादळांविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही सातवीच्या भूगोलाच्या पुस्तकाचा उल्लेख केला होता.
हो, त्यात वारे नावाचा धडा आहे, त्यात चांगली माहिती आहे. आणि आणखी एक गोष्ट, तेरा ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय आपत्ती निवारण दिवस म्हणून साजरा केला जातो.
अच्छा.
हो, हे आपल्याला आठवण करून देतं की आपत्ती व्यवस्थापन किती महत्वाचं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचा यू एन डी पी आहे, युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रॅम, जो एकोणीसशे पासष्ट पासून कार्यरत आहे.
U N D P.
हो, युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रॅम. त्यात सुमारे सतराशे सत्याहत्तर देश सदस्य आहेत. ही संस्था जगभरात आपत्ती आली की मदत करते. उपकरणं, पैसे, डॉक्टरांची टीम्स पाठवते.
म्हणजे जागतिक स्तरावर पण प्रयत्न सुरू आहेत.
नक्कीच.
तर आज आपण ढगफुटी, पूर, वीज, ज्वालामुखी, त्सुनामी आणि वादळ या सगळ्या नैसर्गिक आपत्तींबद्दल बरीच माहिती घेतली. त्या कशा घडतात, परिणाम काय आणि बचाव कसा करायचा, या सगळ्यातून आपण काय घेऊन जाऊ शकतो?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा धडा हा आहे की निसर्गाची शक्ती अफाट आहे. आपण त्याचा आदर करायला हवा.
बरोबर.
या घटना आपण थांबवू शकत नाही, पण त्या कशा घडतात हे समजून घेतलं तर आपण तयार राहू शकतो. योग्य नियोजन, जागरूकता आणि वेळीच उचललेली पावलं याने नुकसान नक्कीच कमी करता येतं. अनेकांचे जीव वाचू शकतात.
अगदी खरं आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय योजना बघितल्या, पण अगदी आपल्या स्तरावर, म्हणजे आपल्या गावात, शहरात, स्थानिक पातळीवर आपत्ती व्यवस्थापनासाठी कोणती तयारी सगळ्यात महत्वाची असेल?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे.